ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय कृष्णं वंदे जगद्गुरुं. संत संगतीमध्ये आत्मलाभ कसा होतो, आपले भले कसे होते, यावर माऊली सांगतात, तैसे हरपले आपण पे पावे, ते संता ते पाहता गिवसावे, म्हणोनी वानावे ऐकावे तेची सदा. समुद्राचे पाणी जसे वडवाग्नीला स्पर्श करीत नाही, त्याप्रमाणे आपला आत्मा कर्मामध्ये असतो, परंतु त्याला कर्माचा स्पर्श होत नाही. तसे वेगळेपणाने कर्मामध्ये असणे ते खरोखर कसे ओळखावे? ज्याप्रमाणे रात्रीच्या वेळी दिव्याने पाहिले असता अंधारात ठेवलेली आपली वस्तू सापडते, त्याप्रमाणे जो ज्ञानी आहे, ज्ञान्यांच्या लक्षणांच्या किंवा त्यांच्या स्वरूपाचा निर्धार केला असता आपलीच मुक्तता होते किंवा जितका जितका आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातला आरसा स्वच्छ करावा तितके तितके आपले स्वरूप त्यात चांगल्या प्रकारे दिसते किंवा मीठ पाण्यामध्ये मिसळले असता पाणीरूप होऊन जाते, त्याप्रमाणे आपली विसरलेली मूळ स्वरूप स्थिती आपणाला जर प्राप्त व्हावी अशी जर इच्छा असेल तर संतांना समोर ठेवून त्यांची नेहमी कीर्ती वर्णन करावे, श्रवण करावे. कारण तुकाराम महाराज म्हणतात, ते संत म्हणजे कोण आणि आपण त्यांच्या संत समागमामध्ये कसे राहावे? तुकाराम महाराज आपल्या अभंग रचनेतून म्हणतात, आम्ही संत म्हणू तया अवघी देवावरी माया, माझ्या स्वरूपीच ज्याचे चित्त, अखंड झडले भजनयुक्त, त्याशी बोलिजे मदभक्त तेची संत जन. एकनाथ महाराजांनी आपल्या एकनाथी भागवतामध्ये हे काव्य रचलेलं आहे. अद्वैत ज्ञान प्राप्त होऊन सगुण भगवंताच्या ठिकाणी अखंड प्रेम ठेवणाऱ्यांना संत म्हणतात. अशी संतांची व्याख्या श्री तुकाराम महाराज नाथादी संतांनी व्यक्त केलेली आहे. ज्यांच्या अहंतेचा व ममतेचा विषय एक सगुण भगवानच झाला आहे, त्यांना सर्व कर्म करताना एका भगवंताशिवाय काहीही अनुभवास येत नाही. त्यांच्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण ब्रह्मभाव बांधलेला असतो. एका ब्रह्मरूप भगवंताशिवाय दुसरा कोणताही संकल्प त्यांच्या मनामध्ये उठत नाही. त्यांच्याकडून होणारी कर्मेही ब्रह्मरूपच होतात. तुकाराम गाथ्यामध्ये एक दुसरा अभंग, ब्रह्मरूपाची ती कर्मे ब्रह्मरूप अविकल संकल्प होती जाती. बाबांनो, अंधारात मार्गदर्शन करणारा दिवा असावा त्याप्रमाणे आत्मस्वरूपाची ओळख करून देणारे ज्ञानी भक्त त्या दीपस्तंभाप्रमाणेच आहेत, म्हणजे अंधारातील दिव्याप्रमाणेच आहेत. त्यामुळे त्या मुक्त पुरुषांचा विचार करणे म्हणजे आपण आपल्या मुक्त स्वरूपाचा विचार करणेच होय.
ब्रह्मविद ब्रह्मैव भवती या श्रुतीत सांगितल्याप्रमाणे ब्रह्मनिष्ठ भगवत भक्त म्हणजे साकार परब्रह्मच होय. या ब्रह्मनिष्ठ संतांच्या ठिकाणी अवताराप्रमाणेच देहभावही राहत नाही. ते देहासह सचिदानंद रूप असतात. त्यांचा प्रत्येक शब्द, संतांचा प्रत्येक शब्द वेदवाणीच असतो. तयांचे बिसाड शब्द कान सुखे मनो येती वेद सदेह सचिदानंद कान होवावे ते. असे पुढे याच अध्यायामध्ये माऊलींनी संतांचा महिमा गात असताना ओवी आलेली आहे. अशा या सगुण साकार प्रब्रह्मरूप असलेल्या संताच्या ठिकाणी आपली प्रीती जडल्यास तीच आत्मस्थिती आपल्याला ठिकाणी का बांधली जाणार नाही? म्हणून आपण नेहमी संताच्या समागमामध्ये राहिल्यानंतर आपल्याकडून नाम संकीर्तन होणार आणि आपण सुद्धा एकाग्र चित्ताने भगवत भक्तीकडे वळल्यानंतर आपल्यावर संताच्या समागमाचा नक्कीच परिणाम होणार. बाबांनो, माऊली तुकाराम महाराज, नाथादी जे संत आहेत, या संतांच्या चरित्राचे वर्णन केल्याने किंवा त्यांच्या वाङ्मयाचे श्रवण केल्याने त्यांच्याविषयी आपल्या अंतःकरणात प्रीतीचा जो उमाळा निर्माण होतो व मनात त्यांची मूर्ती आणि भगवंताची मूर्ती हळूहळू स्थिरावू लागते. मनात त्यांचे ध्यान आणि वाणीने नामस्मरण होत राहते. अंतःकरणाला अशा रीतीने त्यांचा सारखा ध्यास असतो. संताचे प्रेमही सागर असल्यामुळे ते जेव्हा उपदेश करतात तेव्हा त्या उपदेशात त्या शक्तीचा पात होत असल्या कारणाने आपल्या अंतकरणात दृढ ब्रह्मबोध होत असतो आणि आपले मन निर्विकल्प होऊन आपल्या मनाला जे विषय आहेत त्या विषयाचा विचारही मनात शिरत नाही. अशा रीतीने आपणही संतांच्या प्रेमात वाहून जाऊ लागतो. प्रेमाच्या चढत्या श्रेणीमध्ये जेव्हा प्रेमाची तीव्र अवस्था निर्माण होते तेव्हा सर्व जगच संतमय वाटू लागते. संतांचे व्यापक स्वरूप अशा रीतीने ध्यानात येताच तेच ज्ञान निर्विकल्प ज्ञानात परिणत होते व त्यांच्याविषयीचे असीम प्रेम पराप्रतीत परिणित होते. माऊलीविषयी नामदेव तुकारामादी संतांनी काढलेले उद्गार याच दृष्टीने पाहण्यासारखे आहे. तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे, नामदेव गाथा. ज्ञानियांचा गुरु स्वामी महाराज म्हणती ज्ञानराज तुम्हायसे, ब्रह्मादिका जैसे तुम्हा ओळखन इतका तुळन काय ते ते. तुकाराम महाराजांनी तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये फार गुणगान केलेले आहे. अशा संतांच्या तुकाराम महाराजांचा जो गाथा आहे तो अप्रतिम आहे. आणि ज्ञानेश्वरी तर ज्ञानेश्वरीच आहे. बाबांनो, आपण गाथा आणि ज्ञानेश्वरींच्या म्हणजे संतांच्या सानिध्यात जर राहिलो नक्कीच आपणाला संत समागमाचा आत्मलाभ झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण नामदेव महाराजाच्या म्हणीप्रमाणे नामा मने ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. नामदेव महाराज किती सुंदर लिहितात.
म्हणून आपण ज्या संतांच्या गाथा आहेत, संतांचं वाङ्मय आहे, संतांचं जे चरित्र आहे ते आपलंसं करून ज्ञानार्जन करा आणि आपला आत्मलाभ करून घ्या. राम कृष्ण हरी श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे.